नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण निकाल जाहीर केला असून या निकालामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान या संदर्भात बोलत असताना भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोललेत पाहूया काल निकाल लागला तुमची काय भूमिका मला या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही जे पहिल्या दिवशी पासून सांगत होतो की आम्ही जे काही केलेलं आहे ते कायदेशीर केलं आहे काल त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि जी काही शिवसेना माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात आहे ती पूर्णपणे कायदेशीर आहे हा निर्णय माननीय अध्यक्षांनी दिलाय त्यामुळे मी खरोखर त्या संदर्भात आनंद व्यक्त करतो आणि आता कोणाच्या मनात ही शंका असण्याचं कारण नाहीये की महाराष्ट्रात मजबूत सरकार आहे आणि हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल आरोप केला जातोय की हा निकाल मॅनेज आहे विधानसभा अध्यक्षांनी चुकीचा निकाल असं आहे की ज्यांना कायदा समजत नाही ज्यांनी कधी कायदा पाळला नाही असे लोक अशा प्रकारे बोलतात मला याचं आश्चर्य वाटत नाही कारण हे तेच लोक आहेत की जे सुप्रीम कोर्टात जर त्यांच्या विरोधात निकाल गेला तर सुप्रीम कोर्टावरही आरोप करतात त्यामुळे त्यांनी अध्यक्षावर आरोप केला असं मला आश्चर्यच वाटत नाही ते मला माहितीच होतं की कसाही निकाल आला तरी ते त्या ठिकाणी आरोप करणारच आहेत चौदा जण जे होते उद्धव ठाकरे गटाचे त्यांच्यावर अपात्र किंवा पात्र अशी कुठलीही कारवाई झाली नाही त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई झाली नाही म्हणजेच ते अजून पात्र आहेत असं मी निकाल पूर्ण वाचला नाही पण बऱ्यापैकी वाचला आहे त्यांना अध्यक्षांनी काही तांत्रिक कारणांमुळे त्याचं बेनिफिट दिलेलं आहे किंवा या तांत्रिक कारणांमुळे हे त्या ठिकाणी अपात्र होत नाहीत याचा अर्थ काही त्यांना लेजिटिमेट त्यांच्या पक्षाला मान्यता दिली आहे किंवा त्यालाच शिवसेनामधल्या असं नाही मूळ शिवसेना पक्ष जो डिसाईड करायला माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितला होता तो शिवसेना पक्ष अतिशय रिझंट पद्धतीने अध्यक्षांनी शिंदेसाहेबांचा सा त्या ठिकाणी ठरवलेला आहे जे तीन इशूज सर्वोच्च न्यायालयाने कॉइन करून दिले होते त्याचं अतिशय विस्तृत आणि स्पष्ट कायदेशीर अशा प्रकारचं विवेचन हे माननीय अध्यक्षांनी केलेलं आहे उदाहरणादाखल शिवसेनेची आताची जी काही उद्धव ठाकरेंच्या अंतर्गत जी काही फळी होती ती ते त्यांच्या संविधानानुसार नव्हती जे संविधान त्यांनी सबमिट केलं होतं त्यानुसार निवड झाली नव्हती त्यामुळे जर निवडच संविधानाप्रमाणे झाली नाही तर नियमानुसार ते त्या ठिकाणी पात्रच होत नाहीत त्यामुळे अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत अर्थात आता कायदे तज्ज्ञ त्याचं विवेचन करतील पुढे कोणाला काय करायचं ते करेल पण आज मला या गोष्टीचं समाधान आहे की एक अतिशय रिझंड कायदेशीर अशा प्रकारचा निकाल माननीय अध्यक्षांनी दिला उद्धव ठाकरे न्यायालयात जाणार निश्चित त्यांना अधिकारच आहे प्रत्येकाला अधिकार आहे न्यायालयात जाण्याचा आता शिंदे साहेब देखील म्हणाले आम्ही पण न्यायालयात जायचा विचार करतो सगळ्यांना अधिकार आहे पण याच्यामध्ये काँग्रेसला जास्त दुःख झाल्याचं दिसतंय वडेट्टीवारांनी आज ट्विट केलंय की ठाकरे म्हणजे शिवसेना शिवसेना म्हणजे ठाकरे हे कुणीच मिटवू शकत काँग्रेसला एवढं दुःख व्हायचं कारण हो। ते मधून मधून वडेट्टीवारांमधला शिवसैनिक जागरा होत असेल ते ओरिजिनल शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे तो जागा होत असेल खरं म्हणजे जी काही त्यांची स्ट्रॅटेजी होती ती मला असं वाटतं कालच्या निकालामुळे पूर्णपणे फ्लॅट झाली बहु हे आजच्या कार्यक्रमाबद्दलचा एक नवीन प्रयोग होतोय पाईपलाईन द्वारे शेतापर्यंत पाणी हा एक फार महत्वाकांक्षी आणि पायलट प्रोजेक्ट होऊ शकतो महाराष्ट्राचा निश्चितपणे मी आमदार प्रशांत बम यांचं मनापासून अभिनंदन करतो की एक असा प्रोजेक्ट त्यांनी तयार केलाय चाळीस गावात पंचवीस हजार एकर जमीन जी आहे ही पूर्णपणे ओलिताखाली येणार आणि अशा भागामध्ये की ज्याला आपण अवर्षण प्रवण असा एरिया घोषित केलेला आहे अशा एरियामध्ये हे होत आहे आणि पूर्णपणे पाईप पद्धतीनं ड्रिपने हे पाणी जात आहे त्यामुळे पाण्याची कुठे नासाडी होणार नाही आणि योग्य पाणी मिळाल्यामुळे त्या ठिकाणी उलट शेतकऱ्यांची उत्पादकता वाढेल मला वाटतं अतिशय चांगला प्रयोग आहे अन्य ठिकाणी देखील आम्ही हा करू प्रमाणपत्र सगळ्यांना भेटत नाही असा एक दावा केला जातो नाही प्रमाणपत्र मिळाले पाहिजे या संदर्भात जे काही आपल्याला चांगल्यात चांगलं करता येईल सोपी करता येईल त्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री करतायत आणि मला विश्वास आहे की आता मिळायला सुरुवात देखील झाली आहे आणि एकदा मुख्यमंत्र्यांनी पुढचे सगळे निर्णय घेतले की ते चांगलं होईल सगळं संभाजीनगर त्याला सव्वा आठशे कोटी रुपयाची पुन्हा आवश्यकता त्याला जेवढे पैसे लागतील तेवढे आम्ही देऊ तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा